सन्मान्य व्यासपीठ, आज ज्या राजांची जयंती, असे जाणते राजे, आदर्श राजा, असे महापुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती. आजच्या जयंतीनिमित्त आपण सगळे या ठिकाणी जमा झालेलो आहोत. आज या ठिकाणी राजांची जयंती आहे. सरांनी बऱ्याच राजांच्या विषयी बरीच माहिती सांगितली. मित्रो, आपल्या या महाराष्ट्र राज्यामध्ये आणि विशेष करून भारतामध्ये पहिलं काम जर केलं असेल शेतकऱ्यांसाठी तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळामध्ये झालं. जे आजच्या परिस्थितीमध्ये पाणलोट विकास योजना आलेली आहे, ती योजना छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये विकसित झाली होती. दुसरी गोष्ट, आपण ज्या रायगडावर जातो त्या रायगडावरती आता आपण जे आपल्या घरामध्ये टॉयलेट पाहतो त्या पद्धतीचे दगडी आकाराचे दगडाचे बनवले टॉयलेट त्या काळामध्ये होते. म्हणजे आपण जर विचार केला की छत्रपती शिवाजी महाराज काय होते आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात काय होतं, विशेष करून शेतकऱ्यांसाठी एवढा माझा भूखंड, एवढा माझा भूखंड, एवढी माझी शेती, तर सातबारा पद्धत सुरू करणारे पहिले राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होते. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी नुसतं देशाचं रक्षण केलं नाही, नको की जय जयंती पुरत्या नको घोषणा, तर आमच्या ह्या कायमस्वरूपी मनात असल्या पाहिजे. आपण पाहतो एखादं व्याख्यान ऐकण्यापुरता आपण भावुक होऊन जातो. व्याख्यान संपलं, कपडे झटकले, घरी गेलो, व्याख्यान विसरलो. व्याख्याता व्याख्यान देऊन निघून जातात, त्यांचं काम ते करून जातात. पण छत्रपती शिवरायांचे जे विचार आहेत, संघटन कौशल्य, मित्रांना जमवणे अगदी लहान वयातच. नाही आम्ही लहानपणामध्ये एखादा मुलगा मुलगी थोडासा कमी हुशार असेल आपल्यापेक्षा, त्याला आपण कमी लेखतो किंवा त्याला काहीतरी नाव ठेवतो. आणि आपण जर थोडेफार हुशार असलो, आपलं अक्षर चांगलं असलं, आपल्याला इंग्रजी गणित चांगलं येत असेल तर आपण दुसऱ्याला तुच्छ लेखतो. तसं कधीच नाही. छत्रपती शिवाजी महाराज तसे नव्हतेच, सगळ्यांना सोबत घेऊन चालायचे. आता वेगवेगळ्या प्रकारचे चित्रपट दाखवले जातात. चित्रपटाच्या माध्यमातून तुमच्या माझ्या मनामध्ये छत्रपती शिवराय टाकण्याचं काम केलं जातं, पण आम्ही ते तेवढ्या पुरतंच घेतो आणि ते सोडून देतो लगेच. आम्ही पाहतोय छत्रपती शिवाजी महाराज नुसते मराठ्यांचे नव्हते, नुसते हिंदूंचे नव्हते, तर छत्रपती शिवाजी महाराज हे सर्वांचे होते. त्यांच्या त्या अष्टप्रधान मंडळामध्ये पहा, त्यांच्या राज्यामध्ये पहा, त्यांच्या काळामध्ये पहा, सगळे बारा पगड जातीचे लोक त्यांच्यामध्ये होते. आम्ही लगेच द्वेष करतो, आम्ही लगेच कुठलाही असेल त्याचा द्वेष करतो, दुसऱ्या धर्माचा असेल त्याचा द्वेष करतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी असं नाही, आपण मनामध्ये घर करून घेतलंय छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे फक्त हिंदू, तसं नाही आहे. छत्रपती शिवाजी महाराज सर्व धर्मांचे होते. छत्रपती शिवाजी महाराज सर्व धर्मांना समभाव पद्धतीने वागत होते, समभाव पद्धतीने न्याय देत होते. अशा या छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आपण काय बोलावं, आपण किती बोलावं, पण आपण भरपूर लोक बोलतात, भरपूर वेळेस आपण ऐकतो, पण ते विसरतो. कालांतराने त्याचा विसर पडतो आपल्याला. आणि आपण फक्त आपल्या स्वार्थासाठी म्हणा किंवा इतर काही कारणांसाठी म्हणा, धर्माचा, जातीचा, पंथाचा काहीतरी वापर करतो आणि ते वापर करून लगेच आपण पुढे जात असतो. मित्र, तसं छत्रपती शिवाजी महाराजांचं नव्हतं. किल्ले जिंकायचे असतील तर सगळ्यांना सोबत घेतलं आणि किल्ले जिंकणे हा मुळात हेतू नव्हता. त्या काळामध्ये मंदिरांची नासधूस केली जात होती, ते थांबवलं त्यांनी. मग मंदिरांची नासधूस मुद्दाम केली तर नाही, दोन धर्मांमध्ये त्यावेळी देखील तेढ निर्माण झाली, परंतु दोघं धर्मांची राखण करणारा राजा होता. त्या ठिकाणी कबर बांधलेली होती, त्या कबरचं सुद्धा आजही छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशजापर्यंतच आजही दिवाबत्तीचं काम तिथं चालू आहे. म्हणजे आपण ह्या ज्या गोष्टी पाहतो, ऐकतो, हे नुसतं ऐकून घेतो, विसरून जातो. हे विसरायला नको, त्या कायमस्वरूपी आचरणात आणले पाहिजे. नुसतं आपण थोडंसं मोठं झाल्यावर, आता हे पोरं थोडे मोठे होतील कालांतराने, कालांतराने मोठे झाल्यानंतर आपण छत्रपती शिवराय होण्याचा प्रयत्न करतो. कशासाठी? फक्त वेशभूषासाठी, फक्त दाढी वाढवणे, फेटा बांधणे, दाढी वाढवणे तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज होणार नाही. फक्त त्यांचे जे चांगले विचार आहेत ते घेतले गेले पाहिजे. तुम्ही जोपर्यंत चांगले विचार घेत नाही तोपर्यंत तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज तर होणारच नाही. पण छत्रपती शिवाजी महाराज या राज्याचे होते, या भूमीचे होते, ही जर आपल्याला खरोखर स्मरण आठवण ठेवायची असेल तर छत्रपती शिवरायांचे गुण आपण आपल्या मनामध्ये, ध्यानामध्ये, डोक्यामध्ये असले पाहिजे. चुकीच्या गोष्टींना चुकीचं म्हटलं गेलं पाहिजे, चांगल्या गोष्टींना चांगलं म्हटलं गेलं पाहिजे. आणि चांगल्याला चांगलं म्हणणं आणि वाईटाला वाईट म्हणणं हेही फार मोठी गोष्ट आहे. नाही तर आपण काय करतो, एखाद्या चुकीच्या गोष्टीसाठी आपण पाठबळ देऊन टाकतो, चुकीच्या गोष्टीचं समर्थन करून टाकतो. तर चुकीच्या गोष्टीचं कधीही कोणी समर्थन करू नये.
कधीच नाही. त्यांच्या जीवनामध्ये अनेक प्रसंग आले. अनेक प्रसंग आल्यानंतर आपण म्हणतो की मग आपण शेवटी कुठे जातो? कृष्णाला एवढ्या एवढ्या बायका होत्या, आपण तिथं जातो. परंतु कृष्णाला एवढ्या एवढ्या बायका नव्हत्या, तर त्या भक्ती करत होत्या आणि भक्ती करण्यासाठी स्त्रीला स्त्री जोडावी म्हणून कृष्णाला एवढ्या बायका होत्या. आणि शहाजी राजे सुद्धा हुशार होते, जिजामाता सुद्धा हुशार होत्या, म्हणून शिवाजी महाराजांना किती पत्न्या ते सगळ्यांना माहित आहे. तर त्यांनी तो जो मुलूक आहे तो मुलूक आपल्या ताब्यात यावा आणि त्या मुलखावरती त्या ठिकाणी कोणीही चुकीची नजर टाकू नये म्हणून त्या मुलखातली स्त्री पत्नी म्हणून त्यांनी स्वीकारली, दुसऱ्या मुलखातली स्त्री पत्नी म्हणून स्वीकारली, तिसऱ्या मुलखातली स्त्री पत्नी म्हणून स्वीकारली. याचं कारण तेच होतं. नाही तर आपण कुठल्याही गोष्टीवरती जातो, आपण योग्य गोष्टीवरती जात नाही. आपण म्हणतो नाही नाही रामायण घडलं, रामा रामायण घडलं, रामायण घडणं घडता करता सीतामाता वनवासात गेली, तिथं रावणाच्या त्या ठिकाणी राहिली, आपण तिथं जातो. अरे पण सीतामाता वनवासात का गेली, कोणामुळे गेली, काय कारण घडलं, हाही पाहत नाही आपण. म्हणजे आपण फक्त चुकीच्या गोष्टींचा उहापोह करतो, चुकीच्या गोष्टींची माहिती काढतो, परंतु सांगणाऱ्याने जर किती योग्य सांगितलं असेल आपण त्याच्यामध्ये काय करतो, काय करतो आपण? नाही नाही आपण आणि असं हे पाहतो. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपण फक्त रावण आणि बिभीषणचं वर्णन करतो, रामाचं आणि सीतेचं वर्णन करतो, लक्ष्मणाचं वर्णन करतो. भाऊ असा लक्ष्मणासारखा, पण तू पण राहिले राम होय ना बाबा. सीतेसारखी माता असावी, तू पण सीता होय. आपण मन म्हणतो की भातावरून सीतेची परीक्षा, हा भातावरून सीतेची परीक्षा म्हणजे भात करपला सीता करपली, नाही, तसं नाही आहे. फक्त आपण त्याचा दुरुपयोग करतोय, त्याचा कुठेतरी काहीतरी जोडावं म्हणून बोलतोय, कुठेतरी काहीतरी त्याचं समर्थन करावं म्हणून बोलतोय. तर असं न होता मित्रांनो, आज ज्या राजांची जयंती आहे अशा या महान राजांना मी या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. वेळ खूप झालाय, तुम्ही केव्हाचे बसलेले आहे, तुमचे पाय चुळबुळ करायला लागले, चटका येतोय ऊन, परंतु आपल्यासाठी राजांनी किती चटके सहन केले हे फार महत्वाचं आहे. म्हणून आजच्या या महान मानवास आणि छत्रपती शिवरायांना या ठिकाणी वंदन करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.